नमस्कार मित्रो हो, pm किसान योजनेच्या 16व्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील 28 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना pm किसान योजनेचे 2000 रुपये, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे एकूण 4000 रुपये असे एकूण 6000 रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. मित्रो, pm किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले होते, पण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे एकूण 4000 रुपये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नव्हते. ते आता मित्रो हो जमा झालेले आहेत, कारण नमो शेतकरी योजनेच्या जो ऑफिशियल पोर्टल आहे, ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती देखील आता स्टेटसमध्ये अपडेट करण्यात आलेला आहे. मित्रो, आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे एकूण 4000 रुपये आपल्याला मिळालेले आहेत का आपण चेक करू शकता. मित्रो, हे कसं चेक करायचं चला सांगतो, पण त्याआधी मित्रो हो चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे एकूण 4000 रुपये आपल्याला मिळालेले आहेत का हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये कशा पद्धतीने चेक करू शकतो. तर मित्रो हो, मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला साईडला या ठिकाणी दाखवलेली आहे. या पद्धतीने आपण आपल्या मोबाईलवरती प्रोसिजर करायची आहे आणि आपल्याला नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे 4000 रुपये मिळालेले आहेत का नाही हे अशा पद्धतीने चेक करायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला मोबाईलवरती nsmny.mahait.org ही वेबसाईट ओपन करायची आहे. या वेबसाईट ओपन केल्यानंतर मित्र हो, सर्वप्रथम आपल्याला ही वेबसाईटची इंटरफेस आहे ही अशा पद्धतीने दिसणार आहे. ही इंटरफेस व्यवस्थित दिसण्यासाठी आपल्याला उजव्या साईडला 3 डॉट दिसत आहेत पहा, यावरती क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डेस्कटॉप साईट सर्वप्रथम करून घ्यायचं आहे. डेस्कटॉप साईट ओपन केल्यानंतर मित्रो ही वेबसाईट आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. मित्रो, डेस्कटॉप साईट केल्याशिवाय तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ही वेबसाईट व्यवस्थित ओपन होणार नाही, त्यामुळे डेस्कटॉप साईट नक्की करून घ्या. आता मित्रो आपल्याला उजव्या साईडला लॉग इन आणि बेनिफिशरी असे दोन्ही पर्याय दिलेले आहेत पहा. त्यातील आपल्याला दुसरा जो पर्याय आहे लाल बॉक्समध्ये दिलेला आहे बेनिफिशरी स्टेटस, यावरती मित्रो आपल्याला क्लिक करायचा आहे. बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती मित्रो क्लिक केल्यानंतर आपण अशा पद्धतीने नवीन पेजवरती येणार आहात. आता यावरती आल्यानंतर मित्रो सर्वप्रथम आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकून आपण आपलं बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता किंवा मोबाईल नंबर टाकून देखील आपल्याला बेनिफिशरी स्टेटस आपण चेक करू शकता. पण मोबाईल नंबर जर तुम्ही टाकला तर तुम्हाला OTP येईल आणि OTP टाकल्यानंतरच तुम्हाला तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहायला मिळणार आहे. आता OTP न टाकता तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस पाहायचा असेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकूनच तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहता येणार आहे. आता तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर त्यासाठी माहीत असणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन नंबर कोणता टाकायचा आहे तर जो तुमचा pm किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तोच रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागणार आहे. मित्रो, आपल्याला जर आपला रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर या ठिकाणी नाव your रजिस्ट्रेशन नंबर हा पर्याय दिलेला आहे, यावरती क्लिक करून आपण आपला आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाकून आपला रजिस्ट्रेशन नंबर चेक करू शकता. आता बऱ्याच मित्रांना रजिस्ट्रेशन नंबर माहिती आहे, त्यामुळे रजिस्ट्रेशन नंबरवरती मित्र आपल्याला क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर खाली एंटर रजिस्ट्रेशन नंबरच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती आपल्याला क्लिक करून जो रजिस्ट्रेशन नंबर आपला आहे तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा खाली दिलेल्या बॉक्समध्ये टाकून आपल्याला गेट डाटा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. आता मित्रो, गेट डाटा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपलं बेनिफिशरी स्टेटस ओपन होण्यासाठी एखाद्या वेळेस वेळ लागू शकतो, कारण वेबसाईटवरती आता लोड आहे, त्यामुळे तुम्हाला थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. एखाद्या वेळेस वेबसाईट लोड असेल तर तुमचं बेनिफिशरी स्टेटस ओपन होण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने आपल्यासमोर आपलं बेनिफिशरी स्टेटस जे आहे तो ओपन होणार आहे. सर्वप्रथम आपल्याला आपले डिटेल्स या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर मित्रो, खाली दिलेला आहे पहा फंड डिस्बर्स डिटेल्स, म्हणजेच आपल्याला एकूण किती हप्ते नमो शेतकरी योजनेचे मिळालेले आहेत. म्हणजे आतापर्यंत 3 हप्ते नमो शेतकरी योजनेचे वितरित करण्यात आलेले आहेत. हे तिन्ही हप्ते आपल्याला मिळालेले आहेत का हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर या लाभार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहू शकता पहिला हप्ता देखील मिळालेला आहे. तो हप्ता त्यांच्या खात्यामध्ये 3/11/2023 जमा झालेला आहे, म्हणजे 3 नोव्हेंबर 2023 पहिला हप्ता या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर दुसरा व तिसरा हप्ता 28 फेब्रुवारीला वितरित करण्यात आलेला होता, पण या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तो हप्ता 6 मार्च 2024 जमा झालेला आहे. तर अशा पद्धतीने मित्र हो, बऱ्याचशा लाभार्थ्यांना pm किसान योजनेचा 16वा हप्ता जरी लगेच मिळालेला असला तरी देखील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसऱ्या हप्त्याचे 4000 रुपये काही दिवसानंतर मिळालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी पाहू शकता या लाभार्थ्यांना 6 मार्च 2024 रोजी दुसरा व तिसरा हप्ता नमो शेतकरी योजनेचा जमा झालेला आहे, म्हणजे 4000 रुपये यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. अशाच पद्धतीने मित्र हो, तुमच्या खात्यामध्ये देखील pm किसान योजनेचा 16वा हप्ता जर जमा झालेला असेल तर नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील जमा झालेला असेल. म्हणजे pm किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे 4000 रुपये असे एकूण 6000 रुपये आपल्याला आपल्या खात्यामध्ये जमा झालेले पाहायला मिळणार आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्त्याचे एकूण 4000 रुपये आपल्याला मिळालेले आहेत का हे चेक करू शकता. मित्रो, ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील त्यांना नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता मिळालेला आहे का चेक करू शकतील. मित्रो, या संदर्भात आपले काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला टेलिग्रामवरती किंवा व्हॉट्सअपवरती विचारू शकता. टेलिग्राम व व्हॉट्सअपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.